धंगेकर कुठल्या मुद्द्यामुळे धंगेकर आमदार होईल असं वाटतंय?
आमच्याकडे काही काम असलं तरी फोन केला तर त्यांचं येऊन काम करून जातात.
दुसऱ्या बाजूला हेमंत रासने पण आहे, त्यांचं काम कसं आहे वगैरे?
नाही, म्हणजे मी तर नाही ऐकलं अजून त्यांचं इथं त्यांनी काम केलेलं.
बर बर.
पण धंगेकरांचं भरपूर नाव, म्हणजे आमच्या इकडे काही काम निघालं तर आम्ही फोन केला तर ते लगेच करतात.
पण अशी एक मतदारसंघात चर्चा आहे की बाबा खूप तगडी फाईट होईल, दोन्ही उमेदवार तुल्य.
होऊ शकते, पण आमच्या इकडे तर ते काम करतात म्हणून आम्हाला असं वाटतं की ते येऊ शकतात म्हणून.
हां, ओके, ते एवढं. Okay, thank you. मित्रांनो, आपण इतरही काही मतदारांच्या प्रतिक्रिया घेतोय मित्रांनो. नमस्कार, आज आपण कसबा विधानसभा मतदारसंघात आहोत. कसब्याचं ग्रामदैवत मित्रांनो गणपती मंदिरच्या समोर आहोत आपण. आज इथल्या सामान्य लोकांची मतं जाणून घेऊ आपण की इथं नेमकं कुणाच्या बाजूनं वातावरण आहे, कोण इथं निवडून येईल, काय वाटतंय जनतेला, काय वाटतंय. ये भाऊ, आपण जरा मतं घेऊया. काका, इथले स्थानिक आहात का तुम्ही? स्थानिक नाही? हो, स्थानिक आहे का तुम्ही? स्थानिक कोण आहे इथं? काका, स्थानिक आहे का तुम्ही? The highway. या, कोण होईल आमदार इकडे?
टफ आहे फाईट.
फाईट टफ आहे. कोणा कोणाच्या टफ आहे फाईट?
धंगेकर आणि हेच आहे.
रासने.
हा.
बर.
गणेश भोकरे काय थोडी मतं खातील, जास्त नाही.
बर, टफ फाईट आहे, तरी पण कोणाचं पारडं जड आहे?
रास रासने.
आ, रासन्यांचं पारडं जड आहे. बरं, ओके ओके, ठीक आहे. अजून काय बोलताय?
आणि काय नाही.
बर, ठीक आहे, धन्यवाद तुम्ही बाईट दिल्याबद्दल. मित्रांनो, आपण कसबा विधानसभा मत, काका इकडे निवडून कोण येईल, कोण आमदार होईल इथं?
रवींद्र धंगेकर.
रवींद्र, कुठल्या मुद्द्यामुळं?
ते घराघरात जाऊन काम करतात.
बर, त्यांच्यावर तर रासने पण आहेत, म्हणजे कसं आहे, अपक्ष आहेत, इतरही आहे.
बाकी कोणाबद्दल काही बोलू नाही शकत. जे स्वतः काम करतात त्यांच्याबद्दल बोलतो.
बर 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 बर. मित्रांनो, त्यांचं मत आहे की रवींद्र धंगेकर येतील. ओके. ओ मावशी, आमदार कोण होईल इकडे? माहित नाही. बर बर बर. आजोबा, आमदार कोण होईल इकडे? आमदार कोण होईल इकडे?
मी बी उद्या
कोणी म्हणजे म्हणजे एका बाजूला रवींद्र धंगेकर आहेत, एका बाजूला रासने आहेत, कोण?
येईल रवींद्र धंगेकर येईल.
बर बर, ओके. हा हा हा. आमदार कोण होईल?
काय आता सांगता येत नाही तसं.
का हो?
काय निवडणूक आहे, कोणी कोणाची मतं कुठे फिरतील त्याचा अंदाज येत नाही, अंदाज येत नाही.
बर, अंदाज येत नाही. बर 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 बर. हे कसं ऐकायला आलं? <laughs> आमदार कोण होईल इकडे? आमदार कोण होईल इकडे?
ये हेमंत रासने.
आ, हेमंत रासने.
हेमंत रासने.
कुठल्या मुद्द्यामुळं?
तर नाही एवढा.
आ,
एवढा नाही माहीत.
एवढं नाही माहिती. बर, या जरा इकडे बोलणारे कार्यकर्ते.
आपण उत्स्फूर्तपणे बोलणाऱ्या माणसांच्या प्रतिक्रिया घेतोय मित्रांनो. जरा इकडे घ्या असं. कोण होईल इथे आमदार?
आमदार आता तसं काय सांगता येत नाही, दोघे अटीतटीचेच आहेत.
जरा उभा थोडंसं उठून.
हां बरोबर.
हां हां
हां मग आमदार असं सध्या काही सांगता येत नाही कोण, पण हेमंत रासने साहेब आणि धंगेकर साहेब दोघांची एकदम अटीतटीने चाललेली आहेत जोरात.
बर बर, अजय दादी लढत आहे. तरी पण कोणाचं पारडं जड आहे?
तरी इथं यामध्ये धंगेकराचं पारडं जड आहे.
बर बर, कुठल्या मुद्द्यामुळे धंगेकर निवडून यावेत असं वाटतं?
कारण का इथं त्यांनी काम भरपूर कामं केली त्यांनी या वार्डामध्ये, कसबा पेठेमध्ये, आउटसाईडला त्यांनी काम भरपूर आहे आणि प्रत्येकाला असे मदत करणार आहे ते असं.
बर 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 बर, ओके. तुम्हाला काय वाटतंय?
कसं आहे, एक राजकारणात आपल्याला जास्त काही ज्ञान नाही.
इंटरेस्ट नाही. बर, ओके, चला. आता आपल्याला स्थानिक लोक कुठे भेटतील हो? बर बर, इथे आमदार कोण होईल वाटतंय हो?
रासने साहेब.
रासने साहेब.
रासने साहेब.
कुठल्या मुद्द्यामुळं?
रासने साहेब, आम्ही स्टुडंट आहे इथले.
बर
हां, तर ज्या प्रकारे त्यांचा प्रचार चालू आहे त्या प्रकारे रासने साहेब.
बर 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 बर, ओके ओके ओके. सगळ्यांनी ताकद जास्त लागली. कशी ताकद लागली?
जास्ती लागले बघा की प्रचार सगळ्यांचा जोरात चाललाय, सगळ्यांची कामं पण जोरात आहेत.
मग बर, आता थोडक्यात येईल, पण कोण येईल मग?
थोडक्यात नाही ना सांगू शकत, तिघांची पण ताकद जोरात लागली.
ठीक आहे, कोण कोण?
रवींद्र धंगेकर, हेमंत रासने आणि गणेश भोकरे, तिघांची पण जोरात ताकद आहे.
बर, हा, गणेश भोकरे.
दोघांची पण रुमाळी जोरात चालू आहे, प्रचार पण जोरात चालू आहे.
बर बर, मग निकालानंतरच कळेल.
सांगूच शकत नाही काय, कारण आता बघा राजसाहेबांची सभा झाली, त्याच्यानंतर काल देवेंद्र फडणवीसांची सभा झाली, सगळ्यांनी सभा पण घेतली, सगळ्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी पण सभा घेतली, त्यामुळे काहीच सांगू शकत नाही की कोण काय होईल, कारण आता सगळ्यांचं 50-50% सगळ्यांचं आहे.
हो हो, तरी तुमचा अंदाज काय वाटतंय? बर, 50-50. ओके. मामा, कोण आमदार होईल इकडे?
नाही, असं नाही सांगताय. नाही, असं सगळ्यांचं वरचढ आहेत सगळ्यांचे हा.
हा, मग कसं सांगता येईल? सगळ्यांची वरचढ आहे. बर बर बर
हा, असं काय कोणाचं काय सांगताच येत नाही की कोण होईल आमदार.
बर. काका, आमदार कोण होईल इकडे? दादा, आमदार कोण होईल इकडे? होय, आमदार कोण होईल?
काय सांगू नाही शकत. टफ आहे, टाईट आहे एकदम.
का हो? म्हणजे टप म्हणजे कसं टाईट आहे?
हा, सगळ्यांनीच जोर लावलाय.
सगळ्यांनी जोर लावलाय. बर, ठीक आहे, ठीक.
हां, हेमंत रासने.
इकडे आमदार कोण होईल? हेमंत रासने. कुठल्या मुद्द्यामुळं?
हा, त्यांचं काम चांगलं आहे सगळ्याला.
बर, म्हणजे असं म्हटलं जातं एक तगडी फाईट आहे तिन्ही.
सगळी पाहिजे, पण त्यांनी धंगेकरांचे काम केलं ते केलं नाही आहे वार्डामध्ये.
बर,
हेमंत रासने आमदार होणार यावेळेस 100.
हेमंत रासने आमदार. ओके, बर बर. हे आपण पब्लिक ओपिनियन घेतो मित्रांनो. प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतात, पण सर्वसामान्यांची मतं खूप महत्वाची, त्यांचा मतांचा रिस्पेक्ट खूप मोठा आहे. काका, इथे आमदार कोण होईल हो?
काय सांगता येत नाही दादा, आपल्याला काय माहित नाही एवढं.
का हो? काय माहीतच नाही. बर, कोण आमदार होईल इकडे? इकडे आमदार कोण होईल?
काही सांगू शकत काही सांगू शकत नाही.
तुम्ही नाहीये. बर, ठीक आहे. काय का हो, का असं का म्हणताय?
नाही, आता काय दोन्हीकडे जोरातच लढत आहे, दुसरं काय.
बर, जोरात लढत आहे. तुमचं काय मत आहे?
सेम परिस्थिती, अशीच परिस्थिती.
कशामुळे वाटतंय की बाबा जोरात लढत आहे? काय आहे नेमकं?
नाही म्हणजे
काय
धंगेकरांचं पण काम चांगलं आहे आणि रासनेंचं पण काम चांगलं आहे. धंगेकरांचे पहिला टर्म जेव्हा झाला त्यांच्यानंतर रासनेने पण काम बऱ्यापैकी चांगलं केलेलं आहे.
हां,
पण दोघांचं हां पडल्यानंतर पण दोघांचं काम चांगलं आहे.
पडल्यानंतरही. बर
धंगेकरांना पण चांगलंच काम आहे, नो डाऊट.
बर, निश्चित सांगता येत नाही.
तसं निश्चित काय सांगता येणार नाही.
ओके. या मतदारसंघात खूप टफ फाईट आहे. हेमंत रासने आणि धंगेकरांमध्ये खूप टफ फाईट आहे असं म्हटलं जातं. बघू आपण अजून कोण आमदार होईल इकडे.
शक्यता तशी रासण्याची जास्त आहे.
कुठल्या मुद्द्यावर रासने येतील असं वाटतंय?
BJPची थोडी क्रेज आहे, प्लस धंगेकर भावांची पण कामं चांगली आहेत इथं आमच्या इथं.
क्रेज आहे. बर बर,
पण आता बघू, आता लढत थोडी चुरशीची होईलच.
टफ फाईट आहे, तगडी फाईट आहे.
टफ फाईट आहे, तगडी फाईट आहे यावेळेस.
बर, पण तरी पण कोण येईल असं वाटतंय?
चान्सेस थोडे BJPचे जास्त वाटतात आम्हाला.
चान्सेस BJPचे जास्त वाटत.
हां, कारण की आता कसं त्यांनी यावेळेस लाडकी बहिणीच्या योजनेचं चालू केलं असं आहे.
बर बर, लाडकी बहिणीच्या पैशामुळे ते जरा प्रभाव पडतो असं वाटतंय.
हां, थोडं लेडीजचं पण कसं माइंड जरा चेंज झालं त्यामुळं.
हो का?
हां, असं झालं.
बर बर. हा हा,
कोण होईल त्या आपलं एकट्यावर डिपेंड थोडेसे.
पण तरी तुम्हाला काय वाटतंय तुमचं बाबा ओपिनियन?
काय सांगता येत नाही, टसल आहे दोन्ही.
कसं आहे म्हणजे कसं कुठल्या मुद्दे?
धंगेकर आणि रासने या दोघातच.
हां, बर, तगडी फाईट आहे. तरी पण बाबांनो काय वाटतंय?
आता धंगेकरांचं कार्य चाललं होतं इकडं पहिलं, आणि रासनेंचं बी आहेच, नाही असं नाही.
बर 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 बर, लोकांचं मत.
बघू आता लोकांचं काय मत.
कोण आमदार होईल हो इकडे?
काय सांगावं तसं, 50-50 आहे, 50-50.
का हो, कुठल्या मुद्दा? हा, म्हणजे कसं 50-50 आहे?
काम भरपूर आहे दोघांचं, त्यामुळे अजून काय सांगता येत नाही.
बर, पण तरी पण म्हटलं जाते बाबा कुणाच पारडं जड काय असं?
नाही, दोघांचंही समान आहे, तसं काही सांगू शकत नाही. मतदाराच्या मनात काय नाही सांगू शकत.
लय तगडी फाईट आहे.
हो, दोन्ही
बापरे. तुम्ही हा
हे जुने, त्यांना विचारा.
हा सांगा ना, कोण निवडून येईल?
हे बघा, आमचं तर मत आहे, आमचा धंगेकर यावं निवडून.
बर, तुमचं मत आहे. बर, तुमचं काय मत आहे?
नाही, आमचं दोन्ही पार्ट्या समान आहेत असं आम्हाला वाटतं आता.
समान आहे. आपण कोणतरी लोकशाहीत एक विजय एकच होणार.
नाही, अजून हे नाहीये त्याचं हे, कारण शेवटच्या ह्याच्यामध्ये
बर
आमची त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
हे होणार.
बर, हा,
आमचा ज्यावेळेस वाडा जळाला त्यावेळेस वाड्यावरती अख्खा पत्रा बित्रा सगळं टाकून दिले त्यांनी. अख्ख्या वाड्यावरती पाईपलाईन, नळ बिळ आम्हाला सगळी दिलेली.
बर बर
आमची संडाचं बिंडाचं त्यांनी बांधून दिलेली, मालकाला न विचारता.
बर बर
एवढं त्यांनी आम्हाला सहकार्य भरपूर केलेले, त्याच्यामुळं आम्ही डोळे झाकून पंजाला मत देणार.
बर. मित्रांनो, आपण ही सर्वसामान्यांची मतं घेतो, लक्षात घ्या. आपण कसबा या विधानसभा मतदारसंघात आहोत. आज आपण इतरही काही नागरिकांची मतं घेऊया. दादा, आमदार कोण होईल इकडे?
हेमंत दादा रासने.
हे मग कुठल्या मुद्द्यामुळे?
कुठल्या मुद्द्यामुळे म्हटण्यापेक्षा त्यांचं कार्य खूप आहे आता सध्या.
चांगलं आहे. Okay okay. पण असं आम्ही ऐकतो बाबा तगडी फाईट आहे, खूप उमेदवार दोन्ही तुल्यबळ आहेत, कसं काय?
असेल ना फाईट, फाईट होणारच ना दादा.
हा, फाईट होणार आहे.
फाईट शिवाय विन कसं होणार?
हा, लोकशाही आहे शेवटी.
मग शेवट लोकशाही आहे.
बर, मग या मतदारसंघातल्या प्रमुख समस्या काय काय आहेत?
आता सध्या त्यांचं काम जास्त आहे. पहिले तर म्हणजे कसं आहे, ते जे काय समस्या होत्या त्या बऱ्याच प्रमाणात दादांनी सॉर्ट आउट केलेले आहेत.
बर बर.
असं विषय.
बर बर, अजून काय कामाच्या अपेक्षा आहे होणाऱ्या आमदारांकडून?
आता त्यांनी जे कार्य करतात तेच पुढे चालू ठेवलं तर काही समस्या राहणार नाही.
बर बर, असं तुम्हाला वाटतंय. Okay okay. मित्रांनो, आपण सर्वसामान्यांची मतं घेतो, लक्षात घ्या कोण होईल काय, कोण आमदार होईल इकडे, आमदार कोण होईल इथे, आमदार कोण होईल इकडे,
धंगेकर.
कुठल्या मुद्द्यामुळे?
कशामुळे आमच्या गरीबाला साथ देतो.
बर बर बर. आणि त्यांच्या बाजूला दुसऱ्या बाजूला हेमंत रासने पण आहेत.
काय आपल्याला माहित नाही अजून.
माहित नाही. बर, ओके. हो, कोण आमदार होईल इकडे? का स्थानिक नाही तुम्ही? मामा, कोण आमदार होईल इकडे?
हा,
आमदार कोण होईल इकडे?
काय नक्की सांगता येत नाही अजिबात. सगळं वातावरण विचित्र आहे.
का विचित्र वातावरण आहे, कशामुळे?
आता जे कसब्यात राहणारे लोक आहेत
हा,
त्यांना इथले सुधारणा असे काही दिसत नाहीत. जे काय आहेत केव्हा तरी येतात लोक, त्यांचे चेहरे 5 वर्षांनी दिसतात.
बरं, आमदार कोण होईल मग तुम्हाला वाटतं? एका बाजूला हेमंत रासने आहेत आणि दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर सर आहेत, हे दोघांपैकी कोण होईल वाटतंय?
धंगेकर होईल मग.
धंगेकर होईल असं वाटतंय. बर. हा,
तर तसं काय सांगता येणार?
का हो,
दोन्ही पार्ट जड आहेत.
दोन्ही पारडं जड आहे, तरी त्यातल्या त्यात कोण येईल?
हा, तर धंगेकर आहेत.
धंगेकर येतील. बर, ओके.
इकडं हेमंत रासने.
हेमंत रासने कुठल्या मुद्द्यामुळे?
ॲव्हरेज जर का पाहिलं तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती त्यांना द्यायला,
बर बर. आता या मतदारसंघातल्या प्रमुख समस्या काय आहेत बाबा? काय काम केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
ट्रॅफिकवरती जास्त विचार करायला पाहिजे.
मग लोकसंख्या वाढते, मग कसं काय करायचं?
वाढते नाही, त्यासाठीच त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे.
बर,
आणि बाहेरगावचे जे काय लोंढे येत आहेत त्यांच्यासाठी थांबवायला पाहिजे.
हा,
म्हणजे
आता शेवटी पुणे हे एक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय अशी व्यापाराला वगैरे जोडणारं शहर आहे, मग बाहेरची लोक तर येत राहणार, ते कसं करता येईल मग?
येत राहणार, पण तसे इथलं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं, म्हणजे रस्ते मोठे पाहिजेत.
डेव्हलपमेंट व्हायला रस्ते मोठे पाहिजे. बर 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 बर. अजून काय वाटतंय तुम्हाला? मग ते असं म्हणलं तगडी फाईट आहे, रासने, धंगेकर, गणेश भोकरे, पण कसं आहे नेमकं काय?
नाही, तसं पाहायला गेलं तर रासने यायला पाहिजे. हिंदुत्व मुद्द्यासाठी गरजेचं आहे पुढच्या काळासाठी.
बर बर बर, तुम्हाला वाटतंय. ओके, हां हां हां, येस येस. आपण सर्वसामान्यांची मतं घेतो, लक्षात घ्या. आपण शनिवार वाड्याच्या अगदी बाजूला आहोत मित्रांनो. इथल्या सर्वसामान्य लोकांना काय वाटतंय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. आमदार होईल इकडे? स्थानिक आहात का तुम्ही? कसं?
आणि काय सांगता येत तसं काय सांगता येत नाही आत्ता तरी कंडिशन.
हा, मग बोला, कोण आमदार होईल? का हो? तर अगदी आता ती 2-4, 4-5 दिवसावर मत टाकायचं.
हो, आलेले आहे, बरोबर आहे, पण यावेळेला काय परिवर्तन होतं त्याच्यावर अवलंबून आहे ना.
परिवर्तन 4 दिवसात कसं? परिवर्तन तर पाठीमागं झालं असणार.
परिवर्तन हो, बरोबर आहे, झाले.
हा,
तर पहिले आमदार आमच्या इथं रवी भाऊ धंगेकर होते. आता यंदा त्यावेळेस तीच लढत आहे परत, तर दोघांमध्ये टफ फाईट होईल.
बर बर,
आता शेवट निकालाच्या दिवशीच कळेल ना ते.
निकाल दिवशी कळेल. बर, तुम्हाला काय वाटतंय? बाहेर
काय आता ते असं ते आता हे सांगितलं तेच हे होणार आहे.
तेच आहे. बर बर. कोण होईल इकडे? स्थानिक नाही. काका, स्थानिक आहात तुम्ही? स्थानिक आहात? आमदार कोण होईल वाटतं इकडे?
रासने.
बर, कोणत्या मुद्द्यामुळे रासने आमदार होतील असं वाटतंय?
हिंदुत्व.
हिंदुत्वाच्या मुद्द्या. बर, या मतदारसंघात काय समस्या आहेत हो? प्रमुख समस्या काय आहेत?
ट्रॅफिक.
ट्रॅफिक.
जुने वाडे ट्रॅफिक.
कसं कंट्रोल करायचं ट्रॅफिकला?
ट्रॅफिकला म्हणजे बाहेरचा लोंढा भरपूर आला आहे. म्हणजे उदाहरणार्थ राज ठाकरे म्हणतात असं की बाहेरचे लोंढे रोखा.
पण आता पुणे आता राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बाजारपेठांशी जोडणारं शहर आहे, तर ही लोक येत राहणार, मग कसं काय करायचं?
हो. नाही, त्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम झाली पाहिजे. जसे आता मेट्रो होते तसे, पण मेट्रो आज पर्टिकल रोडला आहे, त्या आजूबाजूलाही पसरली पाहिजे.
बरोबर.
ॲटोमॅटिक टू व्हीलर कमी होतील, फोर व्हीलर कमी होतील सिटीतल्या.
हा हा, बरोबर आहे. तुम्ही एक चांगला महत्वाचा मुद्दा सांगितला.
हां हां.
अजित दादा कुठे इथे का?
हा, बरं, तुम्ही इथले नाही आहे का?
इथलं नाही. नाही, मी इथला नाही.
कुठले आहे मग तुम्ही?
बारामती.
बारामतीत कोण आमदार होईल?
अजित दादा.
मग तिथे शरद पवार साहेबांनी युगेंद्र पवारांना उभा केलंय, तगडी फाईट असं म्हटलं जातं, पण कसं काय?
नाही, अजिबात नाही.
तुमच्या दृष्टीने कोण आमदार होईल?
अजित दादा.
बर बर, चला या इकडे.
सगळे पक्ष जोरात आहे, तरी शक्यता आहे रवींद्र धंगेकर साहेब जे काँग्रेसचे आहेत, शक्यता आहे, कारण जोर जास्ती आहे आणि कार्यकर्ता सगळे आहेत, ते दुसरे पक्षवाले पण कामं करतात, भाजपवाले पण करतात, नाही करत असं काही नाही आहे.
बर. बर.
पण लोकांनी आवर्जून आळसपणा न करता मतदान द्यायला जायला पाहिजे, टक्केवारी वाढायला पाहिजे, टक्केवारी वाढायला पाहिजे.
हा वाढायला पाहिजे. ओके, Okay, yes yes.
नमस्कार. मतदानच्या वेळी सगळेजण जे वयस्कर असतात, यंगस्टर लोक जे असतात, त्याला वयस्कर लोक जे कार्यकर्ते आहे, रिक्षा घेऊन गेले तर तर चांगले असतात.
हां,
काही वयस्कर लोक येऊ शकत नाही ना, तर ते पण मतदान राहून जातं.
ओके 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 ओके, हां, yes yes yes, thank you. Yes, चला, कोण आमदार होईल इथं कसब्याचे?
कुठला? रवी भाऊ.
बर, कुठल्या मुद्द्यामुळं?
त्यांचं काम आहे, रात्री मध्यरात्री धावून येतात लोकांना.
बर,
तो आमदार नाही तो सर्वसामान्याचा नेता आहे. कुठल्या बी आमदाराकडे जायचं तर पहिले PA ला फोन लावावा लागतो. यांच्याकडे PA चा काय विषय नाही, डायरेक्ट रवी भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर.
डायरेक्ट तुम्ही कॉल लावता?
हा हो, रवी भाऊ उचलतात पण, आणि नाही उचललं तरी कॉल बॅक येतो रात्री 2 वाजता 3 वाजता.
डायरेक्ट कॉल लावता तुम्ही?
सर्वसामान्यांचा नेता आहे तो.
बर, okay okay, yes yes yes. मित्रांनो, हे आपण सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. कोण आमदार होईल इकडे?
रवींद्र भाऊ धंगेकर.
कुठल्या मुद्द्यामुळं?
घराघरात रवींद्र भाऊ धंगेकर आहे.
बर, कुठल्या, कोण?
त्यांची कामाची पद्धत. रवींद्र भाऊ धंगेकर.
बर, कोण हो?
रवी भाऊ धंगेकर.
मग तुम्ही कार्यकर्ते त्यांचे?
नाही नाही.
काम काम.
मतदार आहे.
कार्यकर्ते असते तर आमच्या हातात पट्टे दिसले असते, आमच्या हातात बिल्ले दिसले असते.
बर बर. मग ते तगडी फाईट आहे असं आम्ही जेव्हा लोकांची मदत घेतो तर म्हणजे टफ फायटर रासने आणि हेमंत
कोण म्हणलं तगडी कशाबद्दल? कशी काय फाईट कशाबद्दल आहे? त्यांची कामं दाखवा ना रासनेंची.
हा बघा, टफ फाईट म्हणलं तर रासने पैशानी स्ट्रॉंग आहे, धंगेकर कामाने स्ट्रॉंग आहे.
हा, स्ट्रॉंग आहे. हा, तर फाईट
मग टफ फाईट कशात? म्हणजे लोक
बर
कशाबद्दल?
कसबा विधानसभा मतदारसंघ काय पैशाच्या जीवावर निवडून नाही येत माणूस तिथं.
बर.
पोटनिवडणुकीला घेतलाय त्यांनी अनुभव.
मग ती मारुती आणली होती इथं त्यांनी, मंत्री मुख्यमंत्री सगळे आणले होते, ते पाडू शकले नाही.
हा, मंत्री मुख्यमंत्री या भागा होते, काय उपयोग झाला नाही.
अमित शहा सुद्धा आले होते, परंतु त्यांनी दाखवून दिलं, जनतेने दाखवून दिलं.
पण रवी भाऊ धंगेकर 25-30 हजारांनी निवडून येतील.
Yes, thank you. मित्रांनो, ही सर्वसामान्यांची मतं आहेत, लक्षात घ्या. आपण सामान्य माणसांची मतं घेतोय. आमदार कोण होईल? आमदार
पण आता जे आहे चालले, तर कोण चालतं आता काय हवा कोणाची काय सांगता येणार आहेत.
तरी मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
चला, रासने सरकार आहेत ना, रासने
हा, रासने साहेब येतील. बर बर. तुम्हाला काय आमदार
ते नाही, हे बाहेरचे आहेत, ते त्यांना माहित नाही, ते बंगालचे आहेत, त्यांना माहित.
बंगाल. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. नाही नाही,
जिथं उभा आहे तुम्ही रासने साहेब.
हा रासने साहेब. बर, कुठल्या मुद्द्यामुळून?
कुठल्या मुद्द्यावर? भरपूर विकासामुळे.
बर बर. मग आता आम्ही जेव्हा लोकांची मतं घेतली तर बाबा लोकांमध्ये तगडी फाईट आहे, टफ फाईट आहे, म्हणजे कसं आहे काय नेमकं?
काय नाही येणार तर बीजेपी.
बीजेपी येणार.
मोदीचा चेहरा आहे, त्यामुळे येणार मोदी.
बर,
येणार कमळच येणार आहे, काही टेन्शन नाही.
ओके ओके. बर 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 बर. कोण आमदार होईल इकडे? आमदार कोण होईल इकडे? माहित नाही. ओ बोला बोला, कोण आमदार होईल इकडे?
बोला बोला.
बीजेपीचे कार्यकर्ते दिसताय तुम्ही.
हो, हेमंत रासने.
कोण आमदार होईल इकडे? कुठल्या मुद्द्यामुळे हेमंत रासने आमदार होतील वाटतंय?
तर गेल्या 18 महिन्यांपासून तुम्ही त्यांचं काम बघितलं असेल की जिथनं त्यांचा पराभूत झाला, म्हणजे ते जिथनं हारले त्यांनी त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून जे काम सुरू केलं ते आपण बघू शकताल.
हा हा हा.
म्हणजे लाडकी बहीणची योजना घरोघरी पोचवणं असेल, नाहीतर ते रोज सोमवारी ह्या चौकात बसायचे लोकांच्या समस्या घेऊन. अशा अनेक लोक त्यांना दर सोमवारी इथे भेटायचे किंवा त्यांच्या ऑफिसवर ते सतत 24 तास तुम्ही त्यांना फोन करा, काही करा, हेमंत रासने हा अवेलेबल होता लोकांसाठी. म्हणजे फार नळाचं काम असू, लोकांच्या बिल्डिंगमधलं किंवा काही असू, हॉस्पिटलचं बिल माफ करणं असू, काही असू, ही कामं गेल्या 18 महिन्यांपासून हेमंत रासनेंनी केली आहे.
बर बर. आता आम्ही जेव्हा मतदारसंघात फिरत होतो तेव्हा असं आमच्या म्हणजे पाहण्यात आले तगडी फाईट आहे, दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत असं लोकांकडून आम्ही ऐकलंय. कसं आहे नेमकं, तुम्हाला काय वाटतंय?
बघा, तगडी फाईट तर आहे, पण गेल्या 18 महिन्यांपासून जे आमदार इथनं झाले, जे स्वतःला म्हणतात मी सामान्य नागरिकांचा आमदार आहे, जे खासदारकीला पण इथनं उभे होते, ते गेल्या 18 महिन्यांपासून सामान्य लोकांना दिसलेच नाही आहेत.
बर. हा हा.
ते कुठे आहेत?
बर
तुम्ही कुठले मुद्दे मांडता? तुम्ही ललित पाटीलचे मुद्दे घेता, तुम्ही ससूनचा मुद्दा घेतला, तुम्ही पोर्शचा मुद्दा घेतला, ते पण अर्धवट सोडले. पण कसब्याचा विकास काय केला हे आम्हाला सांगा ना. गेल्या 18 महिन्यांपासून कुठलंच काम नाही केलं या आमदारांनी.
बर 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 बर.
आणि ते लोकांना म्हणतात मी सामान्य लोकांचा आमदार.
की त्यांना असं वाटायला लागलं म्हणजे खासदारकीला आपण जिंकणार, हे पण त्यांचे होप्स होते. पण तुम्ही बघितलं असाल जवळजवळ 1.5 लाखाच्या मताधिक्यांनी मुरलीधरांना मोहोळ विजयी झाले.
विजय झाला. येस येस मित्रांनो लक्षात घ्या, आपण सामान्य लोकांचे म्हणजे कुठल्याही पक्षाचे समर्थक कार्यकर्ते कोणी असो, पण ते मत व्यक्त करताना त्यांच्या हिशोबाने मत व्यक्त करतात आहे. आपण इतरही सामान्य लोकांची मतं घेतो.
हेमंत रासने.
हां, कुठल्या मुद्द्यावर रासने आमदार होतील असं तुम्हाला वाटतंय?
हेमंत रासने. मुद्दे चांगले, भरपूर काम केले त्यांनी.
बर बर. आता आपण मतदारसंघात असं ऐकलं ही तगडी फाईट आहे, धंगेकर, रासने, गणेश भोकरे असं तगडी फाईट आहे असं मी ऐकलं. नेमकं काय वातावरण तुमच्या नजरेत काय आहे?
हेमंत रासने.
हा, बर, हेमंत रासने येतील.
हेमंत रासने.
बर, तुम्हाला काय वाटतं इथं कोण आमदार होईल?
तर रवी भाऊ धंगेकर.
बर, कुठल्या मुद्द्यामुळं?
कामाचे माणूस आहे ते.
बर बर.
काम चांगलं आहे त्यांचा. अर्ध्या रात्री फोन केले की ते लगेच दारात हजर राहतात.
डायरेक्ट येतात?
डायरेक्ट येतात ते, कामाचे माणूस आहे ते.
बर बर बर. आपण गाडी ट्रॅफिक ट्रॅफिक होईल, ट्रॅफिक होईल, ट्रॅफिक.
तर इथं पुण्यात रवी भाऊ धंगेकरच आमदार होणार आहे.
हां, बर, धंगेकर आमदार.
101%.
बर. काका, कोण आमदार होईल इकडे? हा, कुठल्यामुळे रवी धंगेकर आमदार होतील असं वाटतंय?
रवींद्र धंगेकर. हक्काचा माणूस आहे, कामं चांगले करतो.
कुठली कुठली कामं जरा सांगा की आम्हाला पण.
काय सार्वजनिक कामं वगैरे.
बर बर. म्हणजे दुसऱ्या वेळेला हेमंत रासने आहे तिकडं, गणेश भोकरे, तगडी फाईट असं आम्ही ऐकतोय बघापासून.
हा, तगडी पॅड आहे, तगडी पॅड आहे.
पण नेमकं कोण येईल?
असं नेमकं आम्हाला तरी वाटतं धंगेकर येईल.
बर, तुम्हाला वाटतंय. ओके, बोलताय कोण येईल निवडून? हा, बर बर बर.
रवींद्र भाऊ धंगेकर.
चला आजी, आमदार कोण होईल इकडे?
हा?
आमदार कोण होईल?
आमदार धंगेकर.
हा, धंगेकर. कुठल्या मुद्द्यामुळे?
हा,
हा,
आता काय काय सांगायचं आता? आता काय धंगेकर होते का रासने होते, कोणी बघितलंय?
हा, बर, ठीक आहे. हा, गावाला मतदान आहे. बर बर बर. या इकडे आजोबा बसले. आमदार होईल इकडे रासने. कुठल्या मुद्द्यामुळे?
लाडकी बहीण योजना प्लस पडल्यानंतर त्यांनी कामं चालू केली.
बरं, कसं काय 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 म्हणाला जरा मोठ्या आवाजात.
लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना प्लस पडल्यानंतर त्यांची कामं चालूच होती, थांबवली नाही त्यांनी.
हा, बर बर बर. मग त्यामुळे कोण येईल असं तुम्हाला वाटतंय?
रासने.
रासने येतील. बर बर, ओके ओके. ओ आजी, इथे कोण आमदार होईल?
हा येणार हे धंगेकर.
हा, धंगेकर. कुठल्या मुद्द्यामुळे?
काही नाही, लोकांच्या करतात काम, कोणाचे माझं नाही केलं तरी लोकांचे करतात ते.
लोकांचे करतात आहे. बर, ओके ओके. नमस्कार, नाव काय म्हटलं आपलं?
नमस्कार नमस्कार. माझं गौरव बाळंदे.
बर, काय परिस्थिती सध्या मतदारसंघात?
आत्ता सध्या कसबा विधानसभा मतदारसंघ 215 लोकांना एकच माहिती की आत्ता जे आपले स्टँडिंग आमदार आहेत तो काम करणारा माणूस आहे.
हा. रवींद्र बर
रवींद्र धंगेकर हा माणूस काम करणार आहे.
बर
तो ना जातीवर ना पातीवर ना कुठल्या धर्मावर मतदान मागतो. त्यांनी आत्तापर्यंत फक्त कामावर मत मागितलेली आहेत.
बर बर
मला वाटतं मागचे 25 ते 30 वर्ष रवींद्र धंगेकर हे विरोधात राहिलेत, कधी सत्तेत आले नाहीत.
हा
म्हणजे महानगरपालिकेत असू दे किंवा काही त्या ह्याच्यात पण रवींद्र धंगेकर हे टिकून राहिलेत.
बर
का? कारण की ते जनतेची कामं करत होते, ना की त्यांच्या प्रभागापुरते. ते आज म्हणजे माणूस त्यांच्याकडे आला की त्यांनी कधी त्यांचा प्रभाग विचारला नाही, मतदारसंघ विचारला नाही, ना कुठला तुम्ही कुठल्या जातीचे विचार, असं सर्वसमावेशक काम करणारे आपले रवींद्र धंगेकर. मला वाटतं फक्त कामाच्या जोरावर आज निवडणूक लढतात आणि मला वाटतं हा कसब्याची जनता आज खूप हुशार आहे आणि सुज्ञ आहे. लोकांना समजलं पाहिजे की आज एका फोनवर कोण येतं.
बरोबर
रवींद्र धंगेकर हा माणूस असा आहे की आज अख्खं आयुष्य त्यांनी जनतेसाठी वाहून दिले.
बरोबर बरोबर
कोणाची दिवाळी त्यांनी खाली नाही जाऊन दिली. गौरी गणपती असतील तर प्रत्येक महिलांचा सन्मान त्यांनी केला साड्या देऊन. मला वाटतं हा पुढचे 5 वर्ष रवींद्र धंगेकरांना एकदा तुम्ही चान्स दिला पाहिजे. का? कारण की तुम्ही एकदा त्यांचं काम बघितलं पाहिजे. आज रवींद्र धंगेकर हा माणूस फक्त आणि फक्त कामाच्या जोरावरच मतदान मागतोय.
माझं
जो पहिला माणूस जो असेल तो रवींद्र धंगेकर असेल तर तुमच्या दारामध्ये उभा असेल.
हा हा
तर मला वाटतं हा रवींद्र धंगेकरांना तुम्ही निवडून दिलं पाहिजे.
येस. तर मित्रांनो, हे होतं त्यांचं मत. आपण इतरही काही मतं जाणून घेणार आहोत.
इथं हेमंत रासनेंची हवा आहे इकडे.
हेमंत रासनेंची हवा आहे.
हां.
बर, कुठल्या मुद्द्यामुळे?
एकतर हिंदुत्व, त्याच्यानंतर धंगेकरांना त्यांना अल्टिमेट द्यायचं आहे BJPला.
बर, म्हणून त्यांचे
त्याच्यामुळं मग लोक लोकसभेला जसं मोहोळ साहेबांना केलं तसं ते इथले लोक धंगेकरांना देतील यावेळेस, सॉरी रासने साहेबांना देतील.
बर रासनेंना देतील. बर, आता या मतदारसंघातल्या प्रमुख समस्या काय आहेत हो?
हां. प्रमुख म्हणजे वाड्यांची समस्या,
काय केलं पाहिजे वाड्यांच्या समस्येबद्दल?
जुने गटारी वगैरे आहेत इथं तर त्याचे रिनोव्हेशन आहे.
बर बर
त्याच्यानंतर बेरोजगारीचा तर प्रश्न आहे.
बर बर
हॉस्टेलाईट मुलं आहेत त्यांचे बाहेरचे मेसचे वगैरे त्यांचे प्रश्न आहेत बरेच.
ह्यामध्ये का प्रश्नावर काम केलं पाहिजे.
काम केलं.
Okay, yes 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 yes. कोण आमदार होईल इकडे? घाबरताय आजोबा, इकडे कोण आमदार कोण होईल? बर
हा बोला.
बर, आमदार कोण होईल इकडे?
आमदार धंगेकर.
धंगेकर. कुठल्या मुद्द्यावर?
काय त्यांची कामं चांगली आहेत नाही ते या बेसवर इकडे त्यांची कामं चांगली आहेत, त्यामुळे त्या मुद्द्यावर ते यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे.
बर बर धंगेकर येतील असं वाटतं. ओके, मग हेमंत रासने विरुद्ध तगडी फाईट आहे असं म्हटलं तर?
हा, फाईट तगडी होईल.
बर बर हा.
नक्की नक्की फाईट तगडी होईल.